कुमार सांगवीकर त्यांना बोलू आपण. अरे पंकज कुमार सांगवीकर,
त्याला काही येडवणी करतो का रे?
अरे आपण जीवाचे जुळले मित्र. पाण्यात काकी माती पाण्याचे दोन भाग होतील,
पण आपल्या मित्रपणात कधी दोन भाग होणार नाही.
होणार नाही.
वा वा,
येताना मला त्या नादनपणाच्या त्या आठवणी, त्या कशा एका ताटात
काय आठवणी होत्या कशा आपण आगायचो,
जेवण करायचो.
हा जेवण करायचो.
कस काय चाललं बाबा?
अरे बाबा तुझं काय चालू आहे एवढं सांग मला.
एकदम ठीक आहे.
अरे गावचा कारभारी मुख्य पुढारी माणूस हा माणसाच्या जातीचा असावा.
जातीचा असावा
गावचा कारभारी हा मुख्य पुढारी माणूस हा माणसाच्या जातीचा असावा, नाही तर लाटाचा सुतार आणि येड्यांचा बाजार प्याऱ्याचा पाऊस नसावा.
नसावा,
शेवटी गावातला पाटील कसा असावा?
कसा असावा?
अरे गावातली भानगड गावात मिटवणारा पाटील खटका असावा.
हा
गावातली भानगड गावात मिटवणारा पाटील खटका असावा, नाहीतर जुगार मटका दारूचा गुटखा पटका विकणार नसावा.
नाही,
शेवटी गावातला दुकानदार कसा असावा?
कसा असावा?
अरे गरीबाला जाणार उधार देणार शांत दुकानदार असावा. गरीबाला जाणार उधार देणार शांत दुकानदार असावा, नाही तर उधारीत गेलं आणि व्याजाचं आलं पालत बळीचा नसावा. शेवटी गावातला चक्कीवाला कसा असावा?
कसा असावा?
अरे सगळ्यांची किटकिट तरी दळतोय नीट, सगळ्यांची किटकिट तरी दळतोय नीट, नाही तर म्हातारीचं मोठं पीठ आणि पोरीचं बारीक पीठ चिटकं भर गिळणार नसावा.
नाही नसावा.
शेवटी लग्नाची का महोत्राची बायको शेवेला असावा.
शवेर असावा
लग्नाची का महोत्राची बायको शेवेला असावा, नाही तर एकाशी हितबुच आणि दुसऱ्याशी बुजबुज तिसऱ्याच्या भजेभावाची वाट पाहणारे नसावा.
नसावा.
आजकाल जगाची रीतच चालू आहे बाबा.
तशीच चालू आहे, व्यवस्थित आहे बाबा.
काय चालू आहे तुमचं एवढं सांगा मला. बरं आहे ना?
मग यात्रा
मग आपल्या गावची आली यात्रा. यात्रा म्हटल्यानंतर 4-6 शहाण्या माणसाची गरज आहे.
बरोबर
असावे जातीची येड्या गवळ्याची कामं नव्हे. मग आपल्या हुशार माणूस, आपल्या हुशार माणूस कंपनीचे थोरले मालक गणेश कुमार सांगवीकर, हा त्यांना बोलून घेऊ.
नव्हे. आपण जमलो तीन मित्र, हुशार माणूस, त्यांना बोलून घ्या. हा त्यांना बोलवा. दे आवाज.
हा अहो गणेश कुमार सांगवीकर,
राम राम. काय चाललं भाईदास?
व्यवस्थित आहे.
तुझं कसं काय चाललं पिटूरने? वा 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 वा. मित्र मित्राचा भेटे आणि मनाचा संशय फिटे, या म्हणीप्रमाणे आपण लहानपणाचे जीवाचे जीवलग मित्र आहोत.
वा वा, आहोतच आहोत.
अरे ज्या तुराशी संग नसावा देऊन सोनं टक्का, ज्या तुराशी संग नसावा देऊन सोनं टक्का, मूर्ख दिल रत्न परंतु त्याची संगत नका.
हा वा वा,
चांगल्याची संगत केल्यानंतर माणूस सद्गुणी बनतो आणि वाईटाची संगत केली वडिलांची सेवा करत चला.
बरोबर, केलीच पाहिजे भाऊ.
एक प्रकारे देवाची सेवा केली नाही तरी चालेल, पण आई वडिलांची सेवा करायची.
चालेल, बरोबर, एकदम
ते खुशाल आहेत ना, मग आपल्याला काही कमी पडत नाही. मुलं बाळं कसे आहेत आणि पीक पाणी कसं काय आलं यावर्षी?
सुखात भरपूर.
भरपूर.
4-5 पाऊस पाहिजे होते अजून.
अजून पाऊस पाहिजे होता का तुला? एवढा चिखल झाला तरी पावसाची गरज आहे का तुला? म्हणजे बाकी सगळं काही व्यवस्थित आहे ना?
बरं आहे बाबा, बरं आहे.
बरोबर बरोबर.
वा वा, कुठले
कुठले आहे तुम्ही?
अख्ख्या घराचा सातबारा काढला मग म्हणतो कुठले तुम्ही?
अरे कुठून आले तुम्ही?
हा कुठून आले तुम्ही?
अरे तुम्ही माझ्या जीवाचे जीवलग मित्र आहे, तुम्हाला विसरून कसं चालेल येड्या हो?
हा हा बरोबर बरोबर.
बरोबर आहे का नाही?
मग भाऊ मग इथं नाही?
असं सध्या इथं नाही, इथं नाही राहत.
हा बरेच दिवस झाले तू इथं नव्हता.
हा सिटीला आहे.
कुठे रे भाऊ तू? सिटी नाही?
यस.
बर कुठं?
बॉम्ब.
भाऊ आपण खेड्यातले माणसं, साधी सरळ माणसं, साधी सरळ भाषा आपली मुंबई वापर ना.
हे खेड्यातलं झालं, हे कसं स्टँडर्ड असतं, स्टँडवरचं नाही, स्टँडर्ड, सुशिक्षित, high level.
हे स्टँडवरच आहे. हा हा स्टँडर्ड, सुशिक्षित, High level.
Yes.
काय
Bomb.
लईच तोंडाचा फुटबॉल करतो रे भाऊ. बरं बॉम्बे तो बॉम्बे भाऊ, बॉम्बेला जाऊन काय बोंबील विकत होता का?
You shut up.
छटाक विकले गेले?
अरे अरे अरे, I see idiot.
80 kilo विकले गेले?
80 किलो विकले गेले. अरे बोंबील नाही, झिंगे विक.
मग काय झिंगे विकत होता?
अरे तू काय मला बोंबील आणि झिंगे विकायला लावतो?
काय विकत काय होता?
अरे कामा धंद्याला लागलो, बिझनेस धंदा उद्योग केला मुंबईला जाऊन.
बिझनेस
रोजचं 5 पकवानाचं जेवण, गावात लवकर शिळी भाकर भेटत नव्हती.
असं? आणि त्याच्यावर लवकर कुणी ठेसा बी देत नव्हतं.
आता 5 पकवानाचं जेवण, अंगात कपडे रंगीबेरंगी आणि चिल्लरीचे पोते वरते पोते.
वा वा. असं? बाप रे बाप.
पण विचार केला, म्हटलं एवढा मोठा धंदा एकट्याकडून पेलवणार नाही, म्हणून म्हटलं माझ्या जीवाचे जीवलग मित्र भाईदास, भिका आणि पंकज असेच गावात तुका सारखे कुत्रे मारीत फिरत असतील, म्हटलं यांना कामा धंद्याला लावलं पाहिजे.
हा कोण? हा हा. अरे भाऊ, कुत्रे मारायचं आजकाल सोपं राहिलं नाही.
कसं काय?
हा गावात एखादा चिकन बकरा पाहावा लागतो, त्याच्याकडून फुकटची 90 कोरी प्यावं लागती, गल्लो गल्ली फिरावं लागतं, आणि मग एखादं कुत्रं मेलं तर मेलं.
बर. हा
कुत्रं मारतो सोपं राहिलं नाही भाऊ आज.
हा, म्हणून खास मुंबईत तुम्हाला घेण्याकरता आलो.
असं?
चला निघायची तयारी करा, तुमचे सुट्टे केस भरा.
हा भाऊ भाऊ त्याला सुटकेस म्हणतात, सुटकेस, सुटकेस नाही मराठीतून त्याला हँडबॅग म्हणतात.
हो सुटकेस सुटकेस हँडबॅग म्हणतात, हँडबॅग म्हणतात. ही मराठी झाली काय हँडबॅग? करे
अरे अरे जीवाचा जीवलग मित्र घेण्यासाठी आला.
किती काळजी आपली.
अरे रोजचं 5 पकवानाचं जेवण,
पाच पकवानाचं जेवण, रंगबिरंगी, पोतेच पोते चिल्लरीचे.
अंगात कपडे रंगी बिरंगी, आणि चिल्लरीचे तो पोती भरतेत म्हणे. अरे आता आपण बिझनेस करणार आहेत.
बिझनेस करू.
सरक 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 जरा दादाला मला विचारते उद्योग काय आपला? दादा रोजचं 5 पकवान अंगात
पाच पकवानाचं जेवण, अंगात कपडे रंगी बेरंगी आणि चिल्लरीचे टोपी,
भाऊ तोपे नाही पोती म्हणतात त्याला.
हा पोते भरतात.
हा हा चला चला.
चला निघायचं का?
हा मग
चला मी निघतो आता प्लेननी, विमानाने चाललो मी.
हा प्लेनने जायचं का आपल्याला?
आपल्याला नाही, मी एकटा विमानाने जाणार आहे.
हा आणि मग आम्ही
गाडीला लटकून या ना तुम्ही एखादी, तुम्हाला घेऊन जाऊ का?
अरे भाऊ, अरे आम्ही बिझनेस पार्टनर आहे तुझे, आम्हाला बी काहीतरी सोय करणार, असं काय करतो?
अरे येऊ नको कोणत्या गावात बसूच यार तुम्ही, अजून तुमची कशातच काय नाही म्हणे बिझनेस पार्टनर.
अरे नाही पण मग आपण जीवाचे जीवलग मित्र आहे, आता काही कवाय नाही, लहानपणाचे मित्र आहे, काहीतरी आम्हाला बी थोडंफार.
तुम्हाला यायचंय का विमानात?
हा हा
आहे ना, सगळी बुकिंग झाली असेल विमानात आता.
कशात तरी आपलं थोडंफार.
ठीक आहे, तुम्हाला ड्रायव्हरच्या बाजूला जागा करून देतो.
अरे बापरे, ड्रायव्हरच्या बाजूला जागा आयला काय पोच आहे माणसाची.
पोजे पोजे.
थांब रे, मला उद्योग विचारते आपला बिझनेस.
हा का धंदा सोपा आहे रे, भीक मागायचा.
दादा आपला बिझनेस काय दादा? काय?
तुला काही इकडे भीक कमी भेटणार आहे का? खरे हा
तसं नाही रे, इथल्यापेक्षा तिथं लोकसंख्या जास्त आहे ना.
कुठं बोलतो का तिकडं?
बॉब राहिलं बघ.
तिथं नेऊन भीक मागायला होतो का? देतो आवाज. अहो राजेश कुमार सांगवीकर.
काय चाललंय बाबांनो?
आनंदात, खुशाल, मजेत, बरं
आई वडील, लेकर बाळ एकंदरीत बरे म्हणायचं. वा वा. जीवनात जगायचं म्हटल्यावर माणसाला काही ना काही छंद पाहिजे, सुंदर फुलाला सुगंध पाहिजे, प्रेमी जनाला प्रीतीचा आनंद पाहिजे. आणि हल्लीच्या काळात जगायचं म्हटलं का तोंड जरा बंदच पाहिजे.
बरोबर,
चार चौघातले वचवच केल्यावर पब्लिक मार पडत असतो.
हे बरोबर आहे. हा हे बरोबर.
आणि तुम्हाला तर अनुभव आहेच
बाबा आम्ही मार खात फिरतो का?
नाही, कोणाकोणाला सवय असते सार्वजनिक कामात मार खाण्याची.
हा हे बरोबर आहे.
जाऊ दे बाबा, लहानपणाची जीवाची जिवलग मित्र भेटले, मनाला किती आनंद वाटला.
हा
देव तुमच्या आत्म्याला शांतता देव,
तू काय आमच्या मरणावर टपला का? देव तुमच्या आत्म्याला शांतता देऊ.
शांती देव, घरात सुख शांती देव असं मला म्हणायचं होतं.
हा असं असं म्हणायचं होतं.
काय चाललंय बाबांनो?
बरं आहे बाबा, तुझं काय चाललं?
परिस्थिती बदलली बाबा, मी साधा माणूस राहिलो नाही.
कसं रे? ते तर कपड्यावरून दिसतंय.
लॉटरी लागली, लॉटरी लागली, लॉटरी.
काय झालं? लॉटरी लागली?
देवाची कृपा, परिस्थिती बदलली, लॉटरी लागली.
लागली असं 5-50 हजाराची लॉटरी. राजा तमाशे देऊ पाव का तू?
ए गणे, 5-50 हजार किरकोळ, 2 लाखाची माझी बायको नुसती दिवसातून पानं खाते.
हा कसं काय रे?
आता
तुझी बायको काय उंटाची अवलाद आहे का?
बाहेर देशातले पानं असतात, विमानाने मागावं लागतात.
जुना बाहेर देशातला असेल.
नीता अंबानीचा चहान माझ्या बायकोचे पानं सोबतच येतात स्वित्झर्लंडवरून.
कशावरून कशावरून आता खायला आम्हाला वेगळंच ऐकायला आलो होतं रे भाऊ.
स्वित्झर्लंडवरून.
सुजल काय म्हणलो
थंडी जास्त असल्यामुळे बोबडी वळते स्वित्झर्लंडवरून.
असं आहे का? अरे पण मग मी काय म्हणतो राजू, लॉटरी लागली कितीची?
हा, हे महत्वाचं विचारलं. लॉटरी लागली कितीची?
कितीची?
36 36 36 कोटी 36 लाख 36 हजार 36 36 आले पैसे.
एक शब्द समजला असेल तर नंदीची शपथ आहे बघ.
अरे अरे अरे, याला काय नंदीला चक्कर आली का काय
नंदीला चक्कर आली नाही ना?
कळलं नाही. बोट धरा, शिक्षण महत्वाचं आहे.
हा हा कितीची?
चला, लॉटरी लागली कितीची? 36 36 36 कोटी 36 लाख 36 हजार 36 36 आले पैसे.
याच्या तर पायाचे बोट संपले फार.
आता एवढी मोठी लॉटरी लागल्यावर मी काय गप्प बसणार आहे का?
अरे छे,
छे, साधा सकाळचा नाश्ता करायचा म्हटल्यावर आउट ऑफ कंट्री मध्ये असतो.
अरे बाप रे, पाहिलं का? सकाळचा नाश्ता अंडर पॅन्टीतला करतो.
Out of country, out of country म्हणजे परक्या देशात असतो.
हा out of country म्हणजे परकर मध्ये असतो.
परकर त्याच्या आईला त्याला काय परकर जांग्या काय अंडरपॅन्ट आठवायला लागली.
हा
अरे सकाळचा नाश्ता करायचा म्हटल्यावर मी भारतातून फॉरेनला जात असतो.
सकाळचा नाश्ता फॉरेनला,
पैसाच उधळतो तितका ऐश करतो.
सारखं विमानाने प्रवास असेल.
फॉरेनला काही तगतराव जातो का मग? फक्त विमानात जात.
हा हा, म्हणजे सकाळचा नाश्ता फॉरेन, दुपारचं जेवण अमेरिका.
अमेरिका, अमेरिका,
ओ बाप रे, संध्याकाळचं जेवण,
लंडन, या लंडन, या या.
संध्याकाळचं जेवण कुठं? लंडन मध्ये. कोणाच्या?
अरे लंडन देशी गण्या, काही बोलायची पद्धत आहे का?
लंडन मला नाही माहिती मग लंडन देश आहे का? त्याच्या आईला खरे राजू, मग एवढी मोठी लॉटरी लागली, तू लंडन तर एका घासात खाल्ला असत.
देवाची कृपा. एका
एक एक लाखाचा एक एक घास, डिश मोठी आहे ना, 5 स्टार 7 स्टार.
5 स्टार 7 स्टार मध्ये असतात माग.
सकाळचा नाश्ता फॉरेन, दुपारचं जेवण अमेरिका, संध्याकाळचं जेवण London.
Foreign, अमेरिका. Yes yes, I know I know.
आया संध्याकाळचं जेवण लंडन.
लई ताणू नको, केस तोडा होईल.
आणि राजू रात्री झोपायला कुठं असतो?
<laughs> भडगावच्या बस स्टँडवर.
सरक माग. जेवायला एवढा लांब लांब गेला झोपायला तुला बस स्टँडच सापडलं का?
जाऊ दे बाबा, सहज चेष्टा केली. एवढी मोठी लॉटरी लागायला एवढं मोठं नशीब कुठं आपलं.
बरोबर,
आणि तसे जीवनात माणसाला मोठा आणि यशस्वी व्हायचं असलं तर प्रामाणिकपणे कष्ट करा, एक ना एक दिवस तुमचा येतो.
हे महत्वाचा बोलला.
बरोबर की नाही? संगत करना बड़े की तो बढ़त बढ़त बढ़ जाए और संगत करना गधे की तो दो दो लाता खाए.
बरोबर
त्यामुळे माणसानं चांगल्याची संगत केली पाहिजे, चांगलं राहिलं पाहिजे, चांगलं वागलं पाहिजे.
बरोबर
पैसा काय बाबा, हजारो पैशावाल्यापेक्षा एक गुणवान चांगला असतो. बरोबर आहे का नाही?
बरोबर,
मग आपण 4-5 मित्र जमलो आणि आपण गावातले मेन कार्यकर्ते.
हा बरोबर
आता आपल्याला गावची यात्रा भरवायची, गावचं सूत्र बांधलं पाहिजे. गाव कसं एका दोरीत एका सूत्रात चाललं पाहिजे.
बरोबर आहे.
मग आपण मेन पुढारी,
अरे पुढारी म्हणजे आता निवडून दिलेलं आहे आपल्याला, त्यातले त्यात आपल्यात हा मेन माणूस आहे.
मेन मेन तरुण तडफदार कार्यकर्ता आहे बाबा.
चालू वर्षी निवडून दिला का नाही आपण याला?
मग असं काय करतो तू? तुझ्याकरता आम्ही तुझ्या आईला पाडली.
माझ्या आईला पाडले.
तुझ्या विरोधात उभी होती ना भावाचा ऐकून इलेक्शन मध्ये, जमिनीवरून भाऊ भावाचे भांडणं झाले, डावपेच केला त्यांनी.
हा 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 हा.
पण तुझी आई पडली नसती. हा छे, तुझी आई पडली नसती, याच्या बापानं पाडली.
नाही, माझी आई पडली नाही, नसती पडली. हा याच्या बा.
ऐन वेळेस पाठिंबा काढून घेतला, मतं फुटले गेली. काय करतो बाबा, कोण कोणाचं राहिलं नाही राजकारणात.
हा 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 हा
तेव्हा सगळ्या गावात तुला केलं, मतदान केलं, निवडून आणलं, गादीवर बसवलं, गावचा कारभार तुझ्या हातात दिला.
मला के. हा हा पण मी निवडून आल्यानंतर मी पण भाऊ गावाची कोणाची उपकार ठेवले नाही ना.
नाही नाही, तसं गाव लय म्हणजे विकास केला गावाचा.
प्रगतीशील केला. हा मला सांग, होता आपल्या गावात डांबरी रोड होता.
छे छे, डांबरी रोड नव्हता, खराब रस्ता होता.
हा मग तो डांबरी रोड गावात झाला कुणामुळे?
तुझ्यामुळे, तुझ्यामुळे.
होते आपल्या गावात सरकारी शाळा होती असं, मग ती सरकारी शाळा गावात झाली कुणामुळे?
नाही नाही, जिल्हा परिषद शाळा नव्हती. तुझ्यामुळे, तुझ्यामुळे.
हा होता आपल्या गावात सरकारी दवाखाना होता असं, मग तो दवाखाना गावात झाला कुणामुळे?
नाही नाही, ग्रामीण रुग्णालय नव्हता बाबा. तुझ्यामुळे, तुझ्यामुळे.
होते आपल्या गावात नळ योजना होती, मग ती नळ योजना गावात झाली कुणामुळे?
नव्हती नव्हती. तुझ्यामुळे, तुझ्यामुळे.
बरं जाऊ दे, गावगाड्याचा प्रश्न थोडासा बाजूला ठेवा.
जाऊ दे गावाचा प्रश्न.
तुमचे लग्न तरी होत होते का खरं?
जायला कोण लग्न करण आमच्या सोबत? एक नंबर तुकाराम मेरी जायला.
एवढं वय झालं होतं तरी मी गेलो त्या लोकांच्या दाढ्या धरल्या, पाया पडलो.
हो,
तुमचे लग्न झाले कुणामुळे?
तुझ्यामुळे, तुझ्यामुळे.
तुम्हाला दोन दोन तीन तीन पोरं झाले कुणामुळे?
खरे तुम्ही बी एकच रट्टा लावून धरला होता का? ए त्याला बोलव, ए चिचपुऱ्या तोंडाचे इकडे रे, इकडे तू.
इकडे इकडे इकडे. अरे तुझ्या आईचं भुसकट उधळलं तुझ्या.
हा
तुझ्यामुळे आम्हाला पोर तर आम्ही काही टोल नाक्यावर फिरत होतो का? अरे
तसं नाही रे बाबा. अरे लग्नाला तुम्हाला 3-3 4-4 वर्ष झाले होते, मुलबाळ होत नव्हतं तुम्हाला.
हा लेट
हा, मग वहिनी साहेबांना नमस्काराला मी घेऊन गेलो नव्हतो का?
हा
माहूरगड, पंढरपूर, सप्तशृंगी देवी, आळंदी, आपेगाव, पैठण कोण घेऊन गेलो होतं?
हा तोच घेऊन गेला होता,
तूच
नवस कोणी केला होता?
नवाज तोच प्याडा.
तूच केला
मग पोरं कोणामुळे झाले? हो
ज्याच्या त्याच्यामुळं झाली, ज्याच्या त्याच्यामुळं झाली.
त्याच्यामुळे झालं.
तू फक्त गाडी चालवायला होता तिथं.
चल इकडे. मग नियोजन करायचं, तमाशा आणायचा आहे,
तमाशा आणायचं म्हणजे आणलंच पाहिजे यात्रेनिमित्त. अरे यात्रेशिवाय तमाशा नाही, तमाशाशिवाय यात्रा नाही.
यात्रा नाही.
रात्रभर करमणुकीचं साधन आहे बाबा. मग
मग वर्गणी गोळा करायची, लाईट बीट सगळं सगळं ओके करून टाकायचं मंदिराला.
सगळं काही व्यवस्थित, गावगाडा व्यवस्थितच झालं पाहिजे.
चालेल चालेल. हा, कोणाचा आणायचा?
मग आता तमाशा आणायचा. खानदेश भूषण जीवन गौरव पुरस्काराचे मानकरी वग सम्राट मास्टर भिका भीमा सांगवीकर यांचे चिरंजीव मास्टर गणेश राजेश सांगवीकर यांचा loknatya tamasya mandl.
मानकरी मंडळ जायचं.
तमाशा ठरवायला जायचं का रे?
भाऊ, ते गाडीहून खाली उतरून घे भाऊ, ते टपाहून खाली उतर, शिकून जाईन ते.
तमाशा ठरवायला जायचं,
उतर रे आप्पा, उतर रे भाऊ. हा
तमाशा ठरवायला जायचं, पण जाताना कसं जायचं?
कसं?
शिस्तीत आणि वजनात.
हा
तिथे गेल्यावर त्या लोकांवर आपलं वजन पडलं पाहिजे.
हा, घाबरू नको.
हा,
आपलं 35 किलो आहे आणि याचं 70 झाले 105.
मालकाला दाबून नाही मारायचे भाऊ.
नाही.
वजन म्हणजे इम्प्रेशन पोझिशन, बरोबर आहे का नाही?
हा हा बरोबर.
मग तमाशा ठरवायला जायचं, पण सगळ्यात महत्वाचं ध्यानात ठेवा, त्या तमाशा फड मालकाशी माझी ओळख आहे.
चला. काय? हा हा
तिथं गेल्यानंतर कोणी वच वच करायची नाही.
हा
आपल्या गावाची चव जायला नको, आपल्या परिसराची चव जायला नको.
हा हा
आणि मी सांगाल तेवढंच करायचं, आगाऊपणा कोणी करायचं नाही.
हा हा
आलं का तुमच्या ध्यानात?
हा
मी सांगाल तेवढंच करायचं.
हा.
तुला काय भुरा आलं होतं का? हा
कळलं का रे?
राजा, त्यांना सांग मी सांगाल तेवढंच करायचं म्हणा.
तेच सांग, कळलं का रे?
काय?
दादा सांगा तेवढंच करायचं, जास्त करायचं नाही, दादाला त्रास होईल.
हा, का बरं?
काय त्या दोघांना तिघांना माझं उद्घाटन करायचं सांगतो.
तसं नाही रे, ते मालक तुझे मित्र आहे म्हटलं ना.
हा
आता तू मालकाजवळ जाणार, सुखा दुःखाच्या गोष्टी करणार, आम्ही तुझ्या मागं टुकारवाणी येणार, ते मालक तुला बोलणार.
हा बरोबर.
म्हणून म्हटलं त्यांना जास्त करायची नाही वचो, दादाला त्रास होईल.
राहू द्या दादा, तुम्हाला दाम्याचा आजार आहे का? जा तुम्ही पुढे गाडी काढा.
चला या तुम्ही लवकर माग.
चला का तमाशा ठरवायला?
चला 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 चला.
हा यायचं का? जायचं का फायदा?
मग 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 मग.
चला या. आता एक गोष्ट ध्यानात ठेवा, आम्ही दोघं भाऊ, आम्ही दोघं भाऊ तेथे पोरी कोठे येत रे?
हा हा, तुम्ही दोघं भाऊ. हा, त्याचे कोठे? हा, ते माग टेच्या माग वाट्यावर.
हा वाट्यावर.
हा हा, हा सर, आम्ही तिघ.
आम्ही दोघं भाऊ तेथे आणि तुम्ही तिघ येथे. कळलं?
म्हणजे तिथं चिकने चिकने पोरी म्हणून तुम्ही दोघं भाऊ तेथे.
पोरी येत ना रे तर मग तर आम्ही तेथे आणि तुम्ही तिघ येथे.
म्हणजे तिथं पोरी म्हणून तुम्ही दोघं भाऊ तेथे आणि आम्ही येथे.
हा हा तुम्ही कशाला तेथे?
दादा, आम्ही का तेथे?
तुम्ही कशाला तेथे? तुम्ही लय दारू पिते.
हे पिते.
हा, तुम्ही जर येते ना तेथे, मग तुमच्या हातात देते, गावाचा कारभार देते.
जा भाऊ. हा, काय देते? हा नका देते, आम्ही नाही येते तेथे, ते तुमच्याकडेच राहते, तर केवढं राहते काय राहते अजून.
जाऊ का मग?
जा भाऊ तुम्ही देते.
लवकर या.
हा भाऊ. बापरे, आपल्या हातात देते म्हणे, काय माहिती काय देते आणि काय नाही देते.
काय देते? दोघे भाऊ तेथे आणि आपण तिघे येथे
दोघं भाऊ देते आणि आपण तिघ सुंगे येते.
येथे.
मग आता त्या मालकाला वजनात आवाज देऊन बोलून घेतलं पाहिजे.
वजनात आवाज द्यायचा, व्यवस्थित बोलायचं.
देऊ का त्या मालकाला आवाज? हा हा.
कलाकार हा स्वतःच पोट घेऊन येतो.
आणि जाताना नाव घेऊन जातो गावचं.
वजनात आवाज द्यायचं, हा, चांगलं बोलायचं.
हा चालन चालन, त्या मालकाला आवाज दिलाच पाहिजे. हा हा.
कलावंत लोक आहे,
कलावंत लोक वर्षातून एक वेळेस आपल्या गावात येते.
चांगलं बोलायचं.
हा हा हा.
हा, दे आवाज मग वजनात.
देऊ का त्या मालकाला आवाज वजनात? अहो मास्टर गणेश राजे सांगवीकर.
गणनायकाय गणदै.